सगळ्यांना गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ झाली. रात्री रेश्मा वहिनीचा वाढदिवस छानपैकी झाला आणि तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, मनापासून तुमचं सगळ्यांचं आभार. आणि आपल्या बकुळाचं काय चाललंय? वाव, मस्त बाबा. बकुळाने काय केलंय, मस्तपैकी मटकीची भाजी केली. वाव, स्वीट खमंग सुटलाय छान छान असा. त्याच्यानंतर त्याने आणि काय केलंय हो का, वाव, बाजरीची भाकर किती भारी केली तिने, गोल गोल छान सुरेख. तर असून द्या. काय म्हणते अश्विनी बघा, काय म्हणते, काहीतरी म्हणत होती तू मगाशी.
नाही काय
तर काय झालं मित्रांनो, मला म्हणायची ती वरचा टकल करून या, म्हणजे काय करा, केस कापून या, केस कापून या. आणि मी आता केस कापून आलो तर म्हणते तुमचं तोंडच चांगलं दिसेना, लय मोठं दिसतंय, गोबऱ्या दिसतंय आणि तुम्हाला कोणी केस कापायला लावलेले, आणि सारखी माझा तुरा वाढायची. आता मी चंपी करून आलो तर मला नाव ठेवते. तर माणसाने करावं तर काय करावं आणि करावं तर कसं करावं सांगा, तुम्ही सांगा आता काय करावं. केस वाढवली, लय केस वाढवलेत, लय तुरा दिसतो, कापून टाका, ह्याव करा ट्याव करा. आणि आता हो केस दोन दिवस झालं कापल्यात तर नुसती माझ्याकडे बघून हसतात. ह्याच्यावर व्हिडिओ काढणार होतो हो का, बघ ना एवढं पण खराब दिसते का हो. पहिल्यांदाच बारीक केस केलेत मी, अशी वरची अशी एवढी एवढीशी ठेवलेत. तर हो का सारखी हसते हो का, अशी गुदगुल ती तिला तिला लय गुदगुले होत्यात अशा बारीक बारीक बारीक.
तुम्हाला हसत नाही मी सर,
तिला भगवान माझा तुरा काढलाय. तर आता फक्त पुन्हा पुन्हा आयुष्यात की केस कापा, हा पुन्हा पुन्हा फक्त मन होय प्रसाद.
मीच कापणार परतच्या वेळेस.
आणि लय जणांनी विचारलं प्रसाद कोण आहे, तर प्रसाद हाय अश्विनीच्या मामाचं पोरग. राहायला तिकडं वरकुटं गोटी खुद्द वरकुटं, पण शाळेला इथं आहे ह्याला डी फार्मसीला ॲडमिशन घेतलं, बरोबर ना.
नाही
ह्याचं दुसरं वर्ष आहे, लास्ट इयर आहे ह्याचं. तर त्याचं काल ॲडमिशन घ्यायचं होतं, मग आम्ही गेलतो काल मस्तपैकी त्याचं ॲडमिशन घेतलं. काल सकाळी गेलतो, फी वगैरे भरणं, ॲडमिशन घेणं, कागदपत्र गोळा करणं, टाकणं, ह्याला आम्हाला साडे सहा वाजल्या तिथून येणं, ह्याला कपडे घ्यायचे होते. पुन्हा गेलो, सगळं झालं नाही. संध्याकाळी येताना रेशमा वहिनीला केक घेऊन आलो आहे ना. काल आमचा ह्याच्यातच दिवस गेला. आणि त्या तुम्हाला सांगितलं ही अश्विनीच्या मामाचा पोरग आहे, आता पुन्हा विचारू नका, ठीक आहे. <clears throat> हां, आणि काय म्हणते आणखी बाप्पा, शबास.
नाही काय म्हणत,
आ काय म्हणते आणखी, काहीतरी म्हणत होती तो, शबास. हो का मित्रांनो, थांबा तुम्हाला बघ अश्विनीची भाकरी दावतो. वाव स्वीट, तुम्हाला भाकरी तुम्हाला भाकरी धावणं गरजेचं आहे.
तोडू नका,
कशी केली तिने, तिने केलेली भाकरी,
तोडू नका, तोडू नको म्हणले.
त्याला आकार नवाकार, तिला भाकरीच येत नाही तर जाऊन देत. कसं होतं, आईची लाडाचं लेकरू होतं, सांभाळलेले आणि लाडा फुलात फुलात सांभाळलेली तिला.
जा बाहेर.
फुलात सांभाळताना कसं माहिती का, लेकराला भाकरी करून दिल्या नाही तर भाजी करून दिली नाही, कालवण करून दिलं नाही, म्हणायची राहू दे बा, नवऱ्याच्या इथं गेल्यानंतर रोज तुला सकाळ संध्याकाळ करायला लागन.
हो मी रोज स्वयंपाक करायची. ओके ओके. तशी नव्हती म्हणत ती, म्हणायची की काम स्वयंपाक तरी शिक नाहीतर रोज माझं नाव घेत्याल तिथं.
नाही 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 नाही, तशी नव्हती. नाही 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 नाही, तशी नव्हती म्हण.
तशीच म्हणायची आणि तसंच करत्यात.
नाही नाही नाही, तशी नाही. ही जी आहे म्हणायची नगल अकरा नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर रोज स्वयंपाक करायला लागेल, रोज दोन्ही भांडी करायला लागते, राहून दे बा गडीभर बस, गडीभर बस बा.
मग बरोबर आहे की तिचं.
बाला असं करून करून बा सोकलं आणि असं सोकलं बा की तुम्ही विचारच करू नका. बाला <clears throat> बा खायचं शाळेत आलं की खायचं पियचं मस्तपैकी हुदाड्या घालायचं, गलीबोळात हिंडून यायचं.
तुम्हाला काय माहिती, आमची इथं गली बोलत नाही.
हा कुठं का होईना पण हिंडून येत असल. आल्यानंतर मग काय आईने केलेलं आहे त्या स्वयंपाक खायचं.
होय, स्वयंपाक मी करायची.
आणि शेवटी लग्न झालं, माझ्या गळ्यात पडली आणि पडल्यानंतर मग हिला नवऱ्याने व्यवस्थित गुंजरून हे करून सगळं
हो, असं असं भोक्यासारखं झालं असतं खाया नसतं दिलं तर.
सगळं तिला शि तिला सगळं शिकवलं गेलं.
उगं डोकं खाऊ नका हो तुम्ही.
आणि त्याच्यानंतर हा हा शिकतो माणूस, वन टाइम येत नाही तिला काय.
काय शिकवलं तुम्ही मला? हा, काय शिकवलं?
हा तुला होय
हं? पीठ मिळून देऊ का तुम्हाला? करता का भाकरी तुम्ही?
अगं मी शिकवलं तर मला येतात भाकरी करायला, तुम्हाला उद्या जाऊ तू, त्यात काय अवघड नाही.
दाखवा करून भाकरी. जा बाहेर, नका डोकं खाऊ माझं इथं.
हा त्यात काय कलाकार आदमी है हम, कुछ भी कर सकते हैं, भाकरी क्या चीज है.
हो, तुम्हाला ती बिल्डिंग टाचा मारायला येतात, इथं भाकरी म्हणा हे करायला नाही ते थापायला.
हा अरे
नका नाटकं करू, जायत ना तुम्ही.
पुरुष हा जिद्दीला पेटला तर काय पण करू शकतो.
हो, बघतोय आम्ही, बघतोय आम्ही.
काय लय लय जण धावतो तुला भाकरी करणारे, लय जणांना येतात.
हा हाय तर की लय जण आहेत, पण तुम्हाला येत नाही.
हा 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 तू कमी समजत जाऊ नको, मला पण येतात, कोण म्हणले येत नाहीत?
माहिती माहिती मला माहिती.
हा कोण म्हणले येत नाहीत मला. आणि मी तसं म्हणल्यापासून व्हिडिओ काढायला की बघू आणि एक भाकर चांगली केली. आता हो का तुम्हाला नकाशा धावतो तुम्हाला.
गिरण या घेऊन.
हो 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 भाकर बघा, ही बघा बकरीचं बकवाचं गोल.
कधी बाजरीचं पीठ गव्हाच्या पिठासारखं देतात आणि कधी तर भरडाच देतात इथं.
मी
कशा भाकरी करायच्या?
मी ही अन्नाला नाव ठेवू नाही, मी नाव ठेवत नाही भाकरीला, फक्त मी सांगतो गोल आकार करायचं. आपल्या चार पाहुणे आल्यानंतर त्यांना काय सांगायचं.
गिरण घेऊन या.
आणि काय होतं, हिचं म्हणणं तर दळण टाकलं की दळण काढून घेतात चांगलं आणि तपलं देतात खराब दळण करून देतात.
हो, बाजरीचा वासच येतोय.
हा मग तसं करतात प्रत्येक वेळेस तसं करतात.
बा बाजरीचा
काय करतात, आमचं दळण काढून घेतात आणि
प्रत्येक वेळेस नाही. आता गहू पण गेल्या वेळी हो का चांगलं ह्याच होतं, रानातलं शेतातलं गहू पांढऱ्या पांढऱ्या चपात्या व्हायच्या.
मग ह्याला काय म्हणलं, मग ह्याला काय म्हणलं, एक दिवशी उंदराचं औषध टाकून गावात दे.
रेशनचं गहू कसं असतं तशा चपात्या. आता ही बाजरीचं घरची चांगली गावरान बाजरी आहे आणि असा वेगळंच लागतंय भाकरी.
असं नाही, गिरण नाही विषय काय नाही, गिरण आणायला मी एका मिनिटात जाऊन गिरण आणेन, लगेच आणेन.
अख्खं पीठ तसंच आहे.
त्या दिवशी गिरण पण बघून आणतो. पण विषय काय, आमच्यात लाईटीचा प्रॉब्लेम आहे. आमच्या इथं दत्ता मामा भरणे आमदार असल्यामुळे लाईटीची सोय झाली आम्हाला पंधरा वर्षात लाईट आहे, त्याच्यामुळे आम्हाला गिरण आणू वाटा नाही. खरं सांगायचं तर काय करायचं, लाईटीची लई बेकार आहे.
कशाला कोणाच्या नावाने बोलताय? तिथं जाऊन डिपॉझिट भरून यायचं आणि लगेच. नाही तुम्हाला डिपॉझिट भरल्यानंतर नाही तीन महिन्यात तुमच्या घरी कनेक्शन आलं तर मग हे करा ना.
सांगतोय, त्यांनी वायदा केलता म्हणून मी सांगतोय.
काय सांगताय?
सावतामाळी मंदिरात येऊन त्यांनी वायदा केलता.
नका सांगत जाऊ काय बी, आपलं बघत जा.
ठीक, बरं ठीक आहे, चला तर असू द्या. खूप मोठा उशीर झाला, व्हिडिओ मोठा लय झाला, बोलता बोलता काही भावनेच्या भारात मी बोलून गेलो असेल तर I am sorry.
होय की, हो की, हो जाता कामाला लागा.
हां तर असू दे. आणि एक सांगतो, एक महत्त्वाचा विषय, लय बकुळा खराब झाली बघा ना, किती गालात गेले.
हम्म. मी आता निघाली गोजूबाईला सुख खायला निघाले.
हो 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 थांबा की तुम्हाला, हो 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 किती गालात गेले तिचं, लय खराब झाली, लय वाईट वाटतं तिच्याकडे बघून मला.
आता माझं लोणचं संपलं या.
पण काय करता आता, तिला कुठं तिला फिरायला महाबळेश्वरला न्यायचा विचार आहे माझा.
नको मला महाबळेश्वर, नको कुठंच नको मला.
चार दिवस चार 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 दिवस तिला तिला चार तिला तिला चार दिवस
मला माझ्या आईबापाच्या घरी बरं आहे आपलं. बापू चालले आता इथं, बापू मला म्हणलं तुला यायचं असलं तर बघ, जाऊन राहते. स्वयंपाक बी येत नाही मला, काय शिकवलं नाही माझ्या आईने.
असू देऊ, तिला चार दिवस महाबळेश्वरला फिरून आणतो.
नको मला, तुम्हीच जा.
हा जाऊ की तिकडं महाबळेश्वरला फिरायला, असू दे जा, तिला फिरून आणतो महाबळेश्वर वगैरे मस्तपैकी छानपैकी. आपलं
पाया खंदून झालाय बाहेरचा.
ठिकावच नाही, बापू घेऊन गेलेत. सांग बापूंना फोन करून ठिकाव आणायला लगेच.
तुम्हाला काय रान माहित नाही काय? जाऊन घेऊन यायचा.
मी रानात ठरवले, शपथ घेतली, जायचं नाही. बोल मोर.
मी बी शपथ घेतली, फोन लावायचा नाही बापूला. हा जा,
तर ठीक आहे, <clears throat> असू द्या. बकुळाला महाबळेश्वरला जायचा विचार आहे, प्लॅनिंग घेऊन जायचं मला एवढ्यात.
मला नाही जायचं, तुम्हीच जा कुठे जायचं.
आणि <clears throat> खूप खूप काय करायचंय, पण थोडा वेळ टायमिंग आहे, असू द्या. बाय सगळ्यांना लय काम पडलंय माझं, मोर टक्चर उभा करायचंय, कर झालंय देवा. अयो बाय सगळ्यांना.
व्हिडिओ बघितला ना ती. अयो.